भटक्या विमुक्त आदिवासींच्या न्याय हक्कासाठी amravati शहरात भव्य संवाद यात्रा काढून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. संवाद यात्रेत शेकडो हजारो समाज बांधवांनी कुटुंबासह सहभागी झालेत. अनेक मागण्यांची घोषणा फलक हाती घेत संवाद यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ दाखल झाली. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त दिसून आलाय. भटक्या विमुक्त आदिवासींच्या न्याय हक्कासाठी संवाद यात्रा निघाली असून amravati शहरात या संवाद यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. या यात्रेत जिल्ह्यातील भटक्या विमुक्त व आदिवासी यांच्या विविध मागण्यांसाठी ही यात्रा आहे. भटक्या विमुक्त आदिवासींची जातनिहाय जनगणना करावी, भटक्या विमुक्तासाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करावी, यासह शोषित पीडित भटके विमुक्त आदिवासी यांना सरकारच्या योजनांचा लाभ द्यावा, या मागणींसाठी ही यात्रा निघाली आहे.
आज 14 सप्टेंबर amravati येथे रॅली आलेली आहे आणि आयोजन याच्यासाठी आहे, गेल्या 77 वर्षापासून जो भटक्या विमुक्त जमाती आदिवासी जमात जी आहे त्या जमातीला या सरकारने अजूनपर्यंत लक्षात घेतलेलं नाही. ज्या समाजाने इंग्रजाविरुद्ध लढाई केली, ज्या समाजाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, ज्या समाजाने या देशावर तिरंगा फडकवण्यासाठी मदत केली, आपलं बलिदान दिलं, त्या समाजाला इथचा प्रस्थापित वर्ग, इथची सरकार, इथचा राष्ट्रपती, इथचा प्रधानमंत्री, इथचा मुख्यमंत्री अक्षरशः विसरलेला आहे. आणि त्यांना हे आठवण देण्यासाठी आम्ही संवाद रॅली काढलेली आहे की आम्ही या देशाचे इंग्रजासोबत लढणारे शूरवीर लोक आहोत. तुम्ही आमची दयनीय व्यवस्था केली आहे, आम्हाला राहायला घर नाही, आम्ही पालाच्या झोपडीमध्ये राहतो, आमची जेवणाची व्यवस्था नाही. इकडं स्वातंत्र्याचा 77वा 75वा अमृत महोत्सव तुम्ही साजरा करता, परंतु आमच्या विमुक्त भटक्या आदिवासींच्या घराजवळ तुम्ही कधी आले नाही, कधी आम्ही झेंडा लावला का तिरंगा तुम्ही कधी पाहिला नाही. याच्यामुळे आम्ही हा संविधान संवाद रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
यावेळी amravati जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ ही यात्रा पोलिसांनी बॅरिकेड्स लावून ही यात्रा अडवण्यात आली आहे. या दरम्यान आमच्या मागण्या राज्य व केंद्र सरकारने पूर्ण कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.